नमस्कार, काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात तुम्हा सर्वांचे स्वागत. चला आज आपण भूतकाळात जाऊन येऊया. कधी वाटतं पुन्हा एकदा भूतकाळात जाऊन यावं, कधी वाटतं पुन्हा एकदा भूतकाळात जाऊन यावं. रम्य अशा त्या बालपणाला नव्याने एकदा जगून घ्यावं, रम्य अशा त्या बालपणाला नव्याने एकदा जगून घ्यावं. भातुकलीच्या खेळात उगाच रुसून बसावं, कट्टीबट्टी करत पुन्हा नव्याने एकदा जगून घ्यावं. भातुकलीच्या खेळात उगाच रुसून बसावं, कट्टीबट्टी करत पुन्हा नव्याने एकदा जगून घ्यावं. बालपणीच्या त्या मैत्रीत अपेक्षांचं ओझं नसावं, बालपणीच्या त्या मैत्रीत अपेक्षांचं ओझं नसावं. तीच निरागसता जपत नव्याने एकदा जगून घ्यावं, तीच निरागसता जपत नव्याने एकदा जगून घ्यावं. जे माझं ते तुझं याच निर्मळ भावनेत मन रमावं. उणे दुणे न काढता पुन्हा नव्याने एकदा जगून घ्यावं, उणे दुणे न काढता पुन्हा नव्याने एकदा जगून घ्यावं. कधी वाटतं पुन्हा एकदा स्वतःच्याच प्रेमात पडावं, कधी वाटतं पुन्हा एकदा स्वतःच्याच प्रेमात पडावं. न जगलेल्या त्या प्रत्येक क्षणाला भूतकाळात नव्याने जगून घ्यावं, न जगलेल्या त्या प्रत्येक क्षणाला भूतकाळात नव्याने जगून घ्यावं, भूतकाळात नव्याने जगून घ्यावं. तर माझी ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया कवितांच्या काव्यमय प्रवासात. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.